हाय, जय श्रीराम. तर आज आपण बनवणार आहोत कारले, जे आपण कधी म्हणजे एखादी वेळेसच खात असतो. तर छान मी याला कापून मिठामध्ये छान हे करून ठेवलं आहे. तर कारले वरण, जे पालक वरण आहे ते, आणि भात पोळी. तर ते आधी बनवून ठेवलं आहे मी, जे वरण भात पोळी म्हणत आहे. आता फक्त कारले करायचे आहे. तर छान याला मिठामध्ये छान भिजवून ठेवले आहे, म्हणजे याचं थोडंसं करवटपणा नाही का जाईल म्हणून. तर ठीक आहे, बनवूया. इकडे भात मांडला आहे. तर याला छान दोन पाण्याने धुवून टाकूया आधी. कारले खायला कोणाला पण थोडंसं नाही का, म्हणजे एखादीच जर जण असेल घरामध्ये, त्यालाच ते कारले आवडत असते, असं आहे. तर छान हे कारले असं नाही का, छान असे हे केल्यासारखे नाही की याला असं हाताने, तर याचं जे मिठाचं जे आहे ते निघून जाईल. छान याला 2-3 पाण्याने धुवून टाकते. तर आमच्या घरी ना आम्ही पण खूप दिवसांनी कारले करत आहोत. म्हणजे असंच बाजारात गेलो होतो, तर कारले तर असतातच बाजारामध्ये, असं वगैरे नाही, पण यावेळेस वाटलं की ठीक आहे, आता कारले करून टाकूया एकदा. पुन्हा एकदा छान धुवून टाकते.
असे मोठे मोठे म्हणजे काढले नाही का होते ना, त्याच्यामुळे ना जास्त म्हणजे कधी कधी कडवटपणा राहू शकतो, म्हणून दोन तीनदा धुवून टाकलं की छान असते. आणि याला पण छान पिळून टाकूया असं. तर छान धुवून झाले आहे. भाताला पण उकळी आली आहे. तर वरण झालं होतं आणि पोळ्या झाल्या होत्या, म्हणजे आधी जे काम होतं ते. आणि आता भात आणि इकडे डायरेक्ट कारले फोडणी म्हणजे आधी नाही का याला तळून टाकते थोडंसं, याचं कडवटपण वगैरे जायला. कारल्यालाच खूप वेळ लागते खरं म्हणलं तर, आपण बनवतो म्हटलं तर. त्याला तळा. तर आधी छान तेल टाकून याला तळून टाकते आणि मग जे बाकीचं आहे आपलं कांदा, टमाटर, मिरची, सांबार ते नंतर टाकते. ठीक आहे. तर हे जे वाटं दिसत आहे, हे वाटं मी नेहमी वापरत असते, म्हणजे असं म्हणून नाही. तर हे वाटं ना माझ्या आजीच्या, जे आजी स्वयंपाक करायची ते तेव्हाचं वाटण.
तर मी अशीच मग कायच्या तरी गेली आणि कसं जाड आहे, आता पण असं जाड आहे. तर मग मी नाही का हे वाटं आणली आजीची आठवण म्हणून नाही का जे आहे. तर मी पण नाही का कधी कधी जे आपल्या भाज्या वगैरे आहे किंवा म्हणजे असं कोणतंही जे आपण मेथीची भाजी, चवळीची भाजी वाटं असते ना, तर त्याच्यामध्येच कारल्याची भाजी जसं आता मी करत आहे, तर असं म्हणून तर ते म्हणतात ना आधीचे भांडे जे आजीच्या काळाचे, तर ते माझी आजी याच्यात बनवायची आधी मी बघितलं आहे, तर मग मी आठवण म्हणून मी आणली आहे. तर असं आहे, तर ठीक आहे. छान आला तळून टाकूया कारल्याला. गरम होत आहे. 2-3 मी त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकून देते. छान म्हणजे आधीच कधी कधी ना मी काय करते, डायरेक्ट जसं आता आपण म्हणतो मिरची वगैरे टाकून, टमाटर वगैरे नाही टाकत, पण कांदा, मिरची, हे लसण वगैरे टाकून नाही का कधी कधी अशीच फोडणी देऊन देते. म्हणजे छोटे कारले राहिले तर हे खूप असे मोठे मोठे होते आणि लांब होते, म्हणजे दोनच बसले पावभरामध्ये, तर तशी करते कधी कधी. तर म्हणून मी आता यावेळेस तळून टाकत आहे, म्हणजे काही कडू वगैरे लागलं तर. तर बघा टाकले आहे मी लसण. आता कारले तळूया.
तर छान तळत आहे हे कारले. आणि मोठे मोठे आणि असल्यामुळे नाही का, तर याला शिजायला पण थोडं वेळच लागते. तर त्याच्यामुळे पण तळत आहे, कारण की तळले की लगेच फोडून फोडणी दिलं की होऊन जाते. तर तळणं गरजेचं आहे. तर आता हे होत आहे, तर आपण कांदा वगैरे कापून घेऊया. आमच्याकडे ना इकडे काहीतरी कार्यक्रम चालू आहे. तर कार्यक्रम म्हटलं तर डीजे लावतच असतात लोक. तर त्याच्यामुळे गोंडी गाणे लावले आहेत, तरी ते आवाज येत आहे, म्हणून त्यासाठी खिडकी बंद ठेवली होती. तर आता भाजी करत असताना थोडंसं नाही का चालूच करावं लागतं. तर दुसरी प्लेट घेऊन टाकते. तर कांदा वगैरे कापून टाकते तोपर्यंत. तर ही भाजी कितीतरी दिवसांनी आमच्या घरी होत आहे. म्हणजे माझ्या हसबंडला आवडते म्हणून मलाच आवडत नाही. थोडीशी खात असते मी, पण म्हणतात ना, जे बाईला आवडते तेच जास्त भाजी घरी बनत असते, हे बरोबर आहे की नाही? तर असं आहे. त्याच्यामुळे खूप खूप फार कमी बनवते मी कारल्याची भाजी. तर खूप दिवस झाले म्हटलं, तर काहीतरी वेगळी भाजी नाही का बनवूया म्हटलं, तर म्हणून आज बनवत आहे. छान झाले आहे थोडेसे तांबडेसर, चांगलं होऊ द्यायला लागते याला थोडंसं लालसर तरी, नाहीतर मग नाही का असं कडवटपणा.
मिरची पण कापून ठेवून देते आधीच, म्हणजे काढल्याबरोबर लगेच टाकायला. याच्यामध्ये ना कोणी मिरचीची पण भाजी करत असतात आणि दोन्ही मिक्स नाही का, जसं आता मी दोन्ही मिक्स टाकत आहे, थोडंसं तिखट पण टाकत आहे आणि 2-3 मिरच्या पण टाकत आहे. ते म्हटलं ना, जास्त मिरच्या जर टाकल्या, जास्त म्हणजे खूप वेळा मिरच्याची जर नुसती आपण भाजी करत असलो, थोडंसं त्याच्यामध्ये पानचटपणा येत असते, म्हणजे थोडंसं चव नाही का आपली, जसं जसं तिखटाने कसं चव आपलं थोडंसं वेगळं मारते. आणि नुसतं मिरचीचं जर आपण करतो म्हटलं कोणतीही भाजी, तर त्याची चव थोडीशी वेगळी मारते. तर झाले आहे आपले कारले पटकन, तर काढून टाकते मी. ठीक आहे, हे बघा, हे असे छान तळले आहे आणि कडक पण झाले असे खुशखुशीत नाही का. तर याचा जो कडवटपणा आहे तो चालला गेला. आता आपण डायरेक्ट कांदा सोडूया. लसूण तर सोडलंच आहे आधीच. ठीक आहे, मिरची, कांदा, टमाटर टाकते. कोणी कोणी ना याच्यात ना जास्त म्हणजे टमाटर कोणाकोणाला भाजीमध्ये नाही आवडत, तर लिंबू पिरतात थोडंफार, थोडंसं. तर माझ्याकडे आहे की नाही का बघते लिंबू. तर कांदे झाले आहे. तर आता ना टमाटर ना मिरची सोडून देते.
तर बाबा, मी छोटंसं नाही का लिंबूचं हे आहे, एक भाग कापून ठेवला आहे. याच्यामध्ये थोडंसं दोन तीन थेंब टाकायला. तर त्याच्याने थोडंसं म्हणजे जे आंबटपणा आहे तो येतो फ्लेवर. तर टाकूया नंतर, कापून ठेवला आहे. तर इकडे भात पण झाला आहे. हळद वगैरे सोडून देऊ. थोडंसं तिखट, कारण की मिरच्या टाकल्या आहे. आणि हलकंसं मीठ, कारण की मिठामध्ये ते मग खारटपणा येते, थोडंसंच मीठ. ठीक आहे. झालं आहे पूर्ण जे मटेरियल आहे ते आता कारले सोडले, छान झाले आहे. ठीक आहे. तर म्हटलं ना, थोडंसं हलकंसं लिंबूचं. याची बी काढून घेते आणि दोन तीन फक्त थेंब. ठीक आहे. आणि थोडीशी साखर. आधी मी सांबार सोडून देते, कारण की झालंच आहे तसं. सांबार सोडून देते धुवून छान. सांबार. तर सांबार सोडते.
तर याला ना थोडीशी आधी साखरच टाकून देते, मग फिरवते. थोडीशी चिमटभर. ठीक. झालं, फिरवलं की झालं. झाली आहे, बंद करून देते. ठीक आहे, तर आता ताट वाढून घेऊया छान. तर सगळं झालं आहे, भात, वरण, पोळी आणि जे कारल्याची भाजी म्हणत आहे ते पण. तर आता ताट वाढून घेऊया आपण छान. आता ना खूप सारी मस्त पालक मिळत असते, तर छान मस्त पालक टाकून वरण बनवलं आहे. तर भाजी पण घेतली आहे, भात घेऊ थोडासा, गरम गरमच भात आहे. आणि पोळी. तर छान ताट सजवलं आहे आणि कारल्याची भाजी, वरण आणि भात, पोळी असं गरम गरमच आहे भात वगैरे. तर छान असं केलं आहे. तर बघू शकता, छान झालं आहे सगळं. तर ठीक आहे, तुम्ही पण करून बघा छान कारल्याची भाजी आणि भात पोळी वरण छान वाटेल. तर एखादी वेळ असं पण भात पोळी भाजी हमेशा तर म्हणजे नाही का काही ना काही साधंच बनवत असते मी. तर आज म्हटलं काहीतरी नाही का भात भाजी पोळी बनवावं, तर बनवलं आहे. ठीक आहे, जय श्रीराम, बाय बाय.